नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, <clears throat> प्रियकराच्या सोबतीनं म्हणजे मदतीनं अक्षरशः नवऱ्याचा खून केलेला आहे बाईनं. आज नवऱ्यापेक्षा प्रियकर किती जवळचा आहे, म्हणजे तो प्रियकर अं, कधी काळी भेटतो, अं, जेवायला नेतो, वस्तू घेऊन देतो, काय काय, परंतु आयुष्यभर नव जो नवरा सांभाळतो, घरात नेऊन ठेवतो, सगळं तिचं अं, करतो, त्या नवऱ्यावरती ते मनापासून प्रेम करत नाही, परंतु प्रियकर थोडकं काहीतरी देतो आणि त्या लाभाला बळी पडतात महिला. आणि <clears throat> अशीच घटना अनेक घटना घडत आहेत, परंतु त्यातली ही एक विशेष घटना आहे मित्रांनो, की त्या व्यक्तीला दोन दोन वेळा विष दिलं तरी त्याचा मृत्यू होत नाही. ही एक भयान परिस्थिती. आणि काही एक चार पाच चुका या महिलेनं केल्या म्हणून ती खरं तर अडकली, नाही तर अं, पोलिसांनी <clears throat> तिला फार सोडूनच दिल्यावानी झालं होतं. म्हणजे अडकली थोडक्यात थोडक्यात, नाहीतर गेलीच असती. म्हणजे अं, एखाद्या गोष्टचं आकर्षण किती असावं ह्याला लिमिट असतं, आणि आपण आयुष्यामध्ये काय करतो हे सुद्धा महत्वाचं असतं. तर त्याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला पाहिजे ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभर लपडी झपडी ही प्रेम प्रकरणं फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. प्रेम करून जरी लग्न केलं माणसांनी तरी ते <clears throat> सुरुवातीच्या काळामध्ये ते एकमेकापासून लांब असतात. म्हणजे मुलगी मुलीच्या घरी असते, नवरा नवऱ्याच्या घरी असतो, आणि ह्या दोघांचं प्रेम प्रकरण असतं. त्यावेळेस एकमेकाबद्दल खूप असं आकर्षण असतं की रोज मेसेज टाकणं, बोलणं, नाही बोललं तर न करमणं, भेट झाल्यावरती तिच्यासोबत किंवा त्याच्यासोबत किती वेळ घालवावं हे सुद्धा कळत नाही, संध्याकाळ झालेली कळत नाही सकाळचं फिरायला गेल्यानंतर. म्हणजे एक प्रकारे आकर्षण असतं, हे प्रेमामध्ये आकर्षण असतं. ज्यावेळेस लग्न करून एका घरामध्ये वावरायला सुरुवात होते त्यावेळेस मात्र एकमेकाच्या चुकांचा पाढा वाचायला सुरुवात होते. म्हणजे एक वर्षभर चांगलं चालतं, आहो काहो, अं, जेवला का, डबा घेऊन जा, हे ते वगैरे हे सगळं चालतं. परंतु वर्षानं एखादं लेकरू झालं किंवा नाही जरी लेकरू झालेलं असलं तरी ते हळूहळू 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 एकत्र राहण्याचं प्रेम कमी होत राहतं. म्हणजे जेवढं तुम्ही लांब राहून प्रेम असतं ते एकत्र आल्यानं कुठंतरी कमी होतं. म्हणजे हे सगळ्याच कुटुंबाच्या बाबतीत घडतं असं नाही. ज्याचं एकमेकावरती मनापासून प्रेम असेल तर ते प्रेमच राहतं. पण क्वचित अशी काही उदाहरणं असतात की समाजामध्ये एक दहा टक्के उदाहरणं आहेत की लव्ह मॅरेज जरी केलं तरी त्यांचं टिकत नाही ते शेवटपर्यंत, किंवा लग्न जरी झालेलं असलं तरी बाहेर कुठं अफेअर असेल काय असेल तर त्याच्यामुळे काही गोष्टी टिकत नाहीत मित्रांनो. तर असंच एक प्रकरण आहे पंजाबमधल्या फरीदाबाद जिल्ह्यातलं सुखना सुखन वाला गाव म्हणून एक आहे. या गावामध्ये एक सुखी कुटुंब आहे. पत्नी रुपेंदर सिंग रुपेंदर <clears throat> पत्नी आणि तिचा प्रियकर या दोघांनी मिळून नवऱ्याचा खून केला. आणि तो का केला तर प्रेमाला अडथळा बनतोय म्हणून. तर ती सगळी आपण कहाणी स्टोरी व्हिडिओ पूर्ण पाहिला तर आपल्या लक्षात येईल. आणि नेहमी आपली पत्नी सुद्धा म्हणजे व्हॉट्सअप चॅटिंग किंवा फोनद्वारे कुणाला भेटते कुणाला बोलते त्याच्यावरून, हे आता व्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याच्यामुळं काय थोडं हे पण अशा काय संशयाने पण काय गोष्टी घडतात किंवा काय वास्तवात सुद्धा असू शकतं या अशा गोष्टी. तर असंच एक बघा, पत्नी रुपेंदरने <clears throat> प्रियकरासोबत पती गुरविंदर सिंहची हत्या घडवून आणली. आणि आता हे प्रकरण सुरुवातीच्या काळामध्ये एक दरोडा पडलाय असं वाटत होतं, परंतु पोलिसांचा जो खाक्या असतो पोलिसांना लगेच लक्षात येतं की काय घडलंय काय नाही. आता हे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरविंदर सिंहच्या हत्येचा कट हा त्या महिलेनं अनेक महिन्यापासून रचलेला होता. या महिन्याची जी महिलेची जी हवस होती तर तो पती पूर्ण करू शकत नव्हता. ती रात्रीची असो किंवा इतर गोष्टीतली असो ती पूर्ण करत नव्हता, करू शकत नव्हता. आणि हा हा जे सगळं प्रकरण झालं हे सीसीटीव्ही मध्ये कैद झालं. ती बाई कुठं कुठं गेली, काय काय केलं, म्हणजे जे सीसीटीव्ही आजूबाजूचे जे पोलिसांनी चेक केले यामुळं ती फसली. आता तिनं अं, प्रियकरा म्हणजे आता प्रियकर कसा झाला की पतीकडं नवऱ्याकडनं काय अपेक्षा पूर्ण होत नसतील किंवा हिला हौसच होती. म्हणजे एकंदरीत असं सांगितलं जातं की ही अं, वासनाधीन बाई होती. म्हणजे याच्यामुळे हे सगळे प्रकार घडत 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 पुढे जाऊन गेलेले आहे. आता या लोकांनी काय केलं, अगोदर त्या अं, अं, तिच्या नवऱ्याला म्हणजे गुरुविंदरला विष दिलं, थोडं विष दिलं. तर विष दिलं तरी तो वाचला, त्याला काहीच झालेलं नाही. पुन्हा अजून दुसऱ्यांदा दुसऱ्या दिवशी जेवणामध्ये विष दिलं तरी पण त्याला काही नाही झालं. म्हणजे थोडा असा बेलकणला बेलकणला म्हणजे थोडं जरा असा इफेक्ट झाला. त्यानंतर त्यांनी बी प्लॅन तयार केला, म्हणजे हा प्लॅन हुकला तर दुसरा प्लॅन असला असावा. मग ह्या दोघांनी मिळून त्याला जरा थोडं विष चढलेलं होतं त्याच्यामध्ये त्याला मारला. मारल्यानंतर त्यांनी काही छोट्या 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 चुका केल्या होत्या. तर मारलं आणि सांगितलं की बाबा घरात दरोडा पाडला आणि नवऱ्याला माझ्या मारला असं पोलिसांना तिने फोन केला. पोलिसांची वाट बघत बसली आणि घरावरती दरोडा पडलाय असं अठ्ठावीस नोव्हेंबरच्या रात्री तिनं आरडाओरडा केला आणि पोलिसांना ह्या संदर्भात माहिती दिली. आता हिचा जो प्रियकर होता रुपिंदर कौर, हे पोलिसांनी ताब्यात घेतले, ह्यांनी घडाघडा सांगितलं. परंतु ही अगोदरची घटना म्हणजे संध्याकाळी बघा साडे अकराच्या दरम्यान हिनं आरडाओरडा केला, पोलिसांना फोन केला की आमच्या घरावरती दरोडा पडलेला आहे आणि माझ्या नवऱ्याला दरोडेखोरांनी मारलेला आहे. माझा नवरा त्या दरोडेखोरांच्या पाठीशी गेला होता आणि पाठीशी गेला त्यावेळेस त्या नवऱ्याने मारलेला आहे आणि छतावरती त्याचं प्रेत पडलेलं आहे आणि आम्ही खाली थांबलेलो आहे, हे पोलिसांना सांगितलं. आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी जमा झाले, पोलीस आले. <clears throat> रुपिंदरचा आरडाओरडा ऐकून आजूबाजूचे लोक त्यांच्या घरावर छतावर गुरदित सिंहचा मृत्यूदेह पडलेला त्या ठिकाणी जमले. तर तिथं आता बारा वाजून दहा मिनिटांनी पोलीस आले. पोलिसांनी तसं नमूद केलं की लुटीमध्ये बाबा ही हत्या वगैरे झाली. सुरुवातीच्या काळामध्ये पोलिसांचं असतं ना, गुन्हा दाखल करून घेतात आणि सांगतात आता तपास सुरू केलाय आणि जर काही मदत लागली तर पोलीस स्टेशनला या, म्हणजे असं सगळं सुरू असतं. तर पोलिसांना आता ह्या सगळ्या घटनेचा की बाबा संशय आला, त्याच्या पोस्टमार्टम मध्ये ह्याच्यामध्ये विष प्रशासन केलेलं ते दाख ह्याच्यामध्ये आलं ना, ते मेडिकलमध्ये आलं. तर त्यानंतर <coughs> पोलिसांनी जे तिथं आजूबाजूला जे सीसीटीव्ही आहे हे सगळं तपासलं सीसीटीव्ही, आणि पोलीस स्टेशनचे तिथले प्रभारी राजेश कुमार यांनी घटनास्थळी भेट दिली. आता हे सगळं तपासणी केल्यानंतर तसंच गुरविंदर सिंगच्या शरीरावरचे कपडे असल्यानेच संशय वाढला. म्हणजे जर एखादा माणूस घरात झोपला असेल मित्रांनो आणि दरोडेखोर आले असेल, घरात बायकोपाशी कसा माणूस झोपतो? बारकी कपडे घालूनच झोपतो ना. मग हा फुल कपडे घातलेला माणूस रात्री अकरा साडे अकरा वाजता कसा काय चोरांच्या मागे पळेल? मी हा पोलिसांना एकंदरीत संशय आला आणि त्याच्यावरनं पोलिसांनी ह्या दोघांना ताब्यात घ्यायचं ठरवलं. आता घराला आतून कुलूप होतं, चोर नेमके आले कुठनं हा देखील मोठा संशय निर्माण झाला होता. आणि त्यानंतर ही सगळी भौगोलिक परिस्थिती पाहता आतून कुलूप आहे आणि वर छतावरती प्रेत पडलंय, ह्या सगळ्या ज्या चुका आहेत ह्या सर्वांनी केल्या. यामुळे पोलिसांचा संशय वाढत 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 गेला आणि पोलिसांना खात्री पटली. मग रुपिंदर कौरकडून माहिती घेण्याच्या बहाण्याने पोलिसांनी चौकशीसाठी त्याला बोलवलं, म्हणजे तो प्रियकर.
मग चौकशीसाठी बोलवलं असता त्याला तसाच ताब्यात घेण्यात आला आणि पोलिसांनी रट्टे दिले, सीसीटीव्ही दाखवले की तो घडा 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 बोलायला लागला. आता त्या गुरविंदर सिंगचे जवळचे नातेवाईक त्या ठिकाणी जमले. त्यांनी सांगितलं वा हे नियोजित कट असेल, रात्री अं, दरोडा पडलेल्याचं तर काय आजूबाजूला अं, दिसत नाही. म्हणजे अशा प्रकारे ते अं, त्याला चौकशीला ताब्यात घेण्यात आलं. आता ह्या गुरविंदरचं आणि रुपिंदरचे लग्न दोन हजार तेवीस मध्ये, म्हणजे आता दोन वर्ष झालं, दोन वर्ष तर झालं त्या त्यांच्या लग्नाला. आणि दोन हजार चौदा मध्ये चोवीस मध्ये तिला कॅनडातून परत पाठवण्यात आलं. म्हणजे ते कॅनडाला राहत होता तो आणि तिथं सुद्धा ही असंच चाळे करायला लागली म्हणून तिला माघारी पाठवण्यात आलं होतं. तर अशा अनेक गोष्टी ज्या आहेत मित्रांनो, त्या म्हणजे एकतर बायका काय करतात काय नाही, म्हणजे किती भयानक घटना आहे. आज प्रियकराच्या मदतीनं अक्षरशः नवऱ्याला संपवलं आणि आता ही स्वतः जेलमध्ये जाऊन बाई बसली. तिचा प्रियकर बी जेलमध्ये बसला, ज्याने मदत केली जो प्रियकर आहे त्याला सुद्धा पोलिसांनी जेलमध्ये टाकलेलं आहे. आणि विशेषतः करून म्हणजे आता बघा, शहरामध्ये कोणाच्या बी घरात कुत्रे असतात, गावाकडे सुद्धा कुत्रे असतात. एखादा चोर फिरा आला तर कुत्रे एवढे तेवढे तर भुकत असेल ना, पण ह्यांच्याकडे जे कुत्रं होतं ते कुत्र्याला सुद्धा त्यांनी बेशुद्ध करून टाकलं होतं, त्याला विष पाजून, कुत्र्याला सुद्धा. मग आता हे सगळं मेडिकल झालं की त्यात कळतंय विष पाजलेलं वगैरे वगैरे. म्हणजे <clears throat> तर ही सगळी घटना घडल्यानंतर मित्रांनो बघा, एक भयानक असा संदेश आहे अशा गोष्टीतून की प्रियकराच्या मदतीनं आपल्या स्वतःच्या नवऱ्याची हत्या करणं हे कितपत योग्य आहे. म्हणजे वासनेच्या आहारी जाऊन एवढी वासना उत्तेजित या महिलेची की रात्रीतनं तिला चार चार पाच पाच वेळा शरीर सुखाची गरज पडते आणि <clears throat> त्यातूनच हे सगळं कटकारस्थान घडलं गेलेलं आहे. आता हे दोन्ही आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. पण एक विशेष आहे की त्याला पहिल्यांदा विष दिलं तर ते विष चढलं नाही त्या माणसाला, म्हणजे किती प्रभावशाली शक्ती असेल त्या माणसामध्ये. आणि थोडं जरी माणसाला नुसत्या त्या विषाची वास जरी लागली तरी माणूस तरपूड तरपूड होतो माणसाचा. म्हणजे विष थोडं जरी माणसाला जहर असं लागलं ना तोंडाला तर, किंवा वास जरी लागला तरी माणूस गडबडून जाते त्या विषाने. परंतु हा गुरविंदर सिंग ह्याला काही चाललं नाही विष प्राशासन केलं तरी, आणि दुसऱ्यांदा पुन्हा विष प्राशासन केलं तरी सुद्धा त्याला काय झालं नाही, फक्त थोडा असा बेलकणत बेलकणत होता. पण ह्या दोघांनी मिळून त्याला पकडला, त्याला हाणला, त्याला मारला, जीव सताडा भाताडा उड्या मारल्या त्यांना आणि मारूनच्या मारून त्या मृत्यूदेहाचं काय करायचं, कशी विल्हेवाट लावायची म्हणून ते घराच्या छतावरती नेऊन टाकलं.
घराच्या छतावरती नेऊन टाकलं आणि पुन्हा आरडाओरडा सुरू केला की घरातनं आतनं कुलूप लावून, म्हणजे त्या बाईनं, आणि तो प्रियकर पसार झाला आणि तो सीसीटीव्ही मध्ये दिसला नेमका इकडे तिकडे जाताना. आता सगळीकडे कुठे चौका चौकात सीसीटीव्ही आहेत, घरातनं पडताना दिसला. ह्या बाईनं आरडाओरडा केला, घर उघडलं, परत बाहेर गेली, छतावर जाऊन आरडाओरडा केला, लोक जमली. आणि विशेष म्हणजे तो सगळी पूर्ण कपडे घातलेला होता. म्हणजे आता थंडीचा दिवस आहेत, स्वेटर बिटर घालायला पाहिजे, तसलं काही नव्हतं. आणि संध्याकाळी झोपल्यानंतर माणूस अर्धे अर्धे कपडे घालून झोपतो, तसलं बी काही नव्हतं. म्हणजे असा अनेक गोष्टीतून पोलिसांना त्याचा संशय आला. आणि संशय आल्यानंतर मात्र जो पोलिसांचा खाक्या असतो, पोलीस काय करतात, संशय आला हे कधी दाखवत नाहीत आणि पोलीस सगळी चौकशी पूर्ण करतात. इकडलं काय झालंय, तिकडलं काय झालंय. त्या बाईला नेलं पोलिसांनी, तिचा वेगळा जबाब नोंदवला, त्या प्रियकराचा वेगळा जबाब नोंदवला, आजूबाजूंच्यांचं वेगळं जबाब नोंदवलं. पुन्हा त्या भागामधले सगळे सीसीटीव्ही पोलिसांनी चेक केले की बाबा ह्या सीसीटीव्ही मध्ये काय दिसतंय, त्या सीसीटीव्ही मध्ये काय दिसतंय, हे सगळे सीसीटीव्ही पोलिसांनी त्या भागामधले चेक केले. आणि सीसीटीव्ही चेक केल्यानंतर मात्र पोलिसांना धक्कादायक वास्तव समोर आलं. आणि ते म्हणजे ही जी <clears throat> पोलिसां ही जी बाई होती तिनं कशा पद्धतीनं म्हणजे ती रुपिंदरनं कशा पद्धतीनं आपल्या नवऱ्याला गुरविंदरला विष दिलं आणि एका एकदा विष दिल्यानं त्याला काय झालं नाही, म्हणून परत दुसऱ्यांदा दिलं, दुसऱ्यांदा विष दिलं तरी त्याला एवढं काय म्हणावं असं झालं नाही. मग तो भॅलकांना भॅलकांना आणि जरा थोडं गरगरल्यासारखं झालं, तसंच त्या दोघा जणांनी मिळून त्याला मारलं निवार आणि मारलं आणि छतावरती नेऊन टाकलं. म्हणजे हे किती भयानक आहे. आता हे महत्वाचं म्हणजे असं होतं की ह्या बाईचं जे घर होतं या घरामध्ये सीसीटीव्ही बसवून देत नव्हती ही नवऱ्याला. का तर हा नवरा बाहेर गेल्यानंतर प्रियकर येणार आहे घरात म्हणल्यावर ही सगळं दिसेल ना, म्हणून हिनं सीसीटीव्ही सुद्धा नवऱ्याला घरात बसवून दिलं नव्हतं. सीसीटीव्ही बसवायचं की म्हणायची कालवा करायची, काय करायचं त्या सीसीटीव्हीला, कशाला पैसे घालवायचे ते, म्हणजे असं म्हणायचे. सीसीटीव्ही सुद्धा तिनं बसवून दिलं नव्हतं आणि ती सीसीटीव्ही सुद्धा नाही बसवलं म्हणून ते त्या घरामध्ये दिसलं की ह्याच्यामध्ये आजूबाजूला कुठं सीसीटीव्ही बसवलेलं नाही. हे पुन्हा ते त्या गुरविंदरच्या बहिणीनं नातेवाईकांनी सांगितलं ही घरात सीसीटीव्ही बसवून देत नव्हती. त्याचबरोबर हे जे जे हे येडे चाळे जे आहेत हे पहिल्यापासूनच असेच येडे चाळे आहेत आणि ही अशाच पद्धतीनं वागत होती आणि हिनंच काहीतरी घातपात केला असेल असा नातेवाईकांनी सुद्धा जबाब दिला होता. आणि त्याच्या आधारेच पोलिसांनी हे सगळे धागेदोरे शोधले आणि सगळ्या धागेदोऱ्यांपर्यंत पोलीस पोहोचले मित्रांनो. तर या प्रियकरांना वेळीच शिक्षा आणि चांगली कडाक्याची शिक्षा होईल अशी सगळेजण मिळून अपेक्षा बाळगू आणि अशा घटना भारतामध्ये राज्यामध्ये कुठं न घडो एवढंच. आज माझा सहकारी कॅमेरामॅन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.